नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, जे काय मराठा आरक्षणाचं जे थोडंफार कवित्व उरलेलं आहे त्याचे बरेच वेगवेगळे पदर शोधले जात आहेत, विश्लेषण होत आहेत. त्यामध्ये एक विषयाचं मी शीर्षक बघितलं, मी तो विषय ऐकला नाही, तो व्हिडिओ ऐकला नाही, पण मराठा आंदोलन त्यामध्ये हजारोच्या संख्येने खेड्यापाड्यातून तरुण आले, रस्त्यावर बेवारसासारखे राहिले, रस्त्यावर जेवले, रस्त्यावर आंघोळ केली आणि हे सगळं हजारो लोकांचं जी झुंड होती तिच्याकडे एक डेटा म्हणून बघणं मला आवडत नाही, मला पटत नाही. हे कोणाच्या तरी इशाऱ्यावर आले, कोणाच्या तरी आवाहनामुळे आले आणि कोणीतरी पांगवलं म्हणून पांगले, अशा रीतीने या मराठा आरक्षण किंवा जरांगे उपोषण याकडे बघणं मला गैरलागू वाटतं. आणि म्हणून ते ज्या त्या व्हिडिओचं शीर्षक होतं ते मला खटकलं आणि त्याच आधारावर बोलावं असं मला वाटलं. म्हणजे जणू काय हे हजारो तरुण मराठा आले बिचारे आणि त्यांनी जे काय 2-3 दिवस हा अपेष्टा सहन केल्या किंवा धिंगाणा केला, दोन्ही बाजू आहेत, ते पवारांनी सुरू केलं आणि फडणवीसांनी संपवलं, असं जे काही शीर्षक होतं ते मला खटकलं. म्हणजे पवारांच्या इशाऱ्यावर किंवा आणखीन कोणाच्या इशाऱ्यावर हजारो मराठा तरुण हे आपल्या गावागावातून उठतात आणि मुंबईत येऊन धडकतात. गुराढोरासारखे रस्त्यावर त्यांना जगायची, पडायची, झोपायची, खायची पाळी येते. ते पवारांनी सुरू केलं आणि मग त्यांना काय ते गाजर देऊन देवेंद्र फडणवीसांनी परत पाठवलं. खेळ पवारांनी सुरू केला आणि फडणवीसांनी संपवला. या प्रकारे जेव्हा तुम्ही कोणी बोलतो तेव्हा मला खरंच मनापासून यातना होतात मित्र. ही मागणी मराठ्यांची जेन्युइन आहे. इतक्या हलाखीच्या परिस्थितीत मराठी आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, गावोगावी जमीन आहे म्हणून खेड्यात राहावं लागतं. दोन भाऊ असतील, एक तिथे राहतो, एक शहरात येऊन काहीतरी करतो. आरक्षण नाही याचं दुखणं माहितीये तुम्हाला? कधी समजून घेतलंय? जमिनीतला आहे, मराठा आहे म्हणून तो सवर्ण आहे आणि म्हणून त्याला आरक्षण नाहीये. पण ज्यांची गावात जमिनी नाहीत, वर्षानुवर्ष इतरांची काही ना काही कामं करत जगलेले आहेत आणि आता पिछडे ओबीसी किंवा काय म्हणून आरक्षण ज्यांना मिळालेलं आहे त्यांना आरक्षणामुळे नोकरी मिळते, असा एक अगदी आपण दलित घेऊ, तो दलित जरी शहरामध्ये आला आणि त्याला कुठे अगदी महापालिका सफाई कामगार म्हणून नोकरी मिळाली तरी पगार चांगला मिळतो. मग एक दिवस तो चार पैसे साठवतो, कुठल्या तरी चाळीत वस्तीत एक छोटीशी खोली घेतो. गावात जमीन नाही, त्याचं कुटुंब तिथे दुसऱ्याच्या दारात जात असतं. तो आपल्या बहीण भावंड आई वडील त्यांना मुंबईत आणतो, एकेकाला कडून कुठच्या सोसायटीत कुठच्या दुकानात कुठेतरी कामाला लावतो. त्याला जे काय 25-40 हजार रुपये पगार मिळत असेल, इतर लोकही राबतात आणि महिन्याला 50-60 हजार रुपये कमीत कमी मिळवतात, लाखभर सुद्धा मिळवत असतील. मग आपल्या गावात ते कुठेतरी 2 गुंठे जमीन घेतात आणि त्या वाचवलेल्या पैशावर घर बांधतात. तेव्हा हा याला जमीन नाही काय नाही आणि हा घर बांधतोय, बंगला बांधतोय, याची वेदना ज्याच्याकडे जमीन आहे अशा मराठ्याला होते. हे मी बघितलेलं आहे, मी ऐकलेलं आहे. तेव्हा मराठ्याची वेदना काय आहे की जमीन आहे म्हणून तिथे पाय अडकलाय आणि म्हणून मग त्याला नोकरी मिळते तर मला मिळावी म्हणून मला आरक्षण पाहिजे. या ज्या काही गोष्टी आहेत मित्रांनो, या खऱ्या वेदना आहेत, खऱ्या यातना आहेत. पण त्याचा कोणी राजकीय खेळ करत असेल तर आपण त्याचं नुसतं विवेचन करायचं का? त्या त्रस्त आणि ग्रस्त अशा मराठ्याला, तरुणाला समजावणार नाही का कोणी? ही पवारांनी खेळ केला, फडणवीसांनी संपवला. ही खेळणी आहेत का? त्या खेड्यातल्या गोट्या विट्या दांडू असतात त्यासारखी निर्जीव आहेत का? नाही, जिवंत माणसं आहेत. जे कोणी मराठा आंदोलन, एक मराठा लाख मराठा म्हणून रस्त्यावर उतरतात, ती खेळणी नाही आहेत, खेळण्यातल्या निर्जीव वस्तू नाही, ती माणसं आहेत. आणि म्हणून खेळ पवारांनी सुरू केला, फडणवीसांनी संपवला. हे अत्यंत आक्षेपार्ह असं विधान मला वाटलं. हा, पवारांच्या इशाऱ्यावर जे सुखवस्तू मराठे झालेत ते पवारांनी इशारा दिला की ही गर्दी गोळा करतात आणि पाहिजे तिथे आणतात. अण्णासाहेब पाटील ज्यांनी माथाडी कामगारांची भरभक्कम युनियन मानली, ते यशवंतराव चव्हाणांचे समर्थक होते, पवारांचेही समर्थक होते. जेव्हा जेव्हा शरद पवार किंवा शरद पवार यांच्याविषयी राजकारणात उलथापालथ व्हायची तेव्हा हजारोची गर्दी माथाडी कामगारांची घेऊन आणणारा माणूस होता अण्णासाहेब पाटील.
मला आठवतं टाइम्स ऑफ इंडियाचं काहीतरी इंडिपेंडंट नावाचं दैनिक होतं आणि त्या दैनिकामध्ये यशवंतराव चव्हाण हे CIAचे एजंट होतं असली काहीतरी स्टोरी छापली. तेव्हा टाइम्स ऑफ इंडियावर मोर्चा, हजारोचा मोर्चा माथाडींचा घेऊन जाणारा नेता अण्णासाहेब पाटील होता. त्या अण्णासाहेब पाटलांनी आरक्षण मागितलं किंवा हा विषय सुरू केला, त्याची कदर कोणीच केली नव्हती. पण त्याच अण्णासाहेब पाटलांमुळे शरद पवारांच्या, यशवंतरावांच्या मोठमोठे मेळावे आणि जे काय असेल ते यशस्वी करणारी गर्दी अण्णासाहेब पाटलांची होती, मराठ्यांची होती. तो मराठा महासंघ, त्याचे अध्यक्ष पण मला वाटते अण्णासाहेब पाटीलच होते. आणि पवार अशा लोकांना आपल्या राजकारणासाठी खेळवत राहिले. पण मराठ्यांना आरक्षण हे कायदेशीररित्या अशक्य आहे हे 30-40 वर्षापूर्वी पवारांनीच म्हणून टाकलेलं आहे. कारण जर हे शहाणे झाले त्यांना खेळवणार कसं? नुसतं खेळवणं चालू होतं. आणि त्यामागे सुद्धा एक सायकॉलॉजी, एक मानसशास्त्र आहे. जो जो समाज स्वयंभू होतो, आपल्या पायावर उभा राहतो, तो तुमचा गरजू आणि गुलाम राहत नाही. त्याच्या बेसिक अन्न, वस्त्र, निवारा, पोटा पाण्याच्या गरजा संपल्या ही तो स्वयंभू विचार करायला लागतो, तुमच्या मागे फरफटत येत नाही. तेव्हा आपले आश्रित लोक निर्माण करायचे आणि त्याच्यावर नेतेपद मिळवणारे जे असतात त्यांची ही स्टाईल असते की मग सरकारी खात्यातून टेंडर दे कुठचं तरी, त्याला कॉन्ट्रॅक्टर बनव, जेसीबी घ्यायला लाव, जेसीबी ह्या कॉन्ट्रॅक्टरकडे पाठव. अशा रीतीने जे निवडक लोक सुखवस्तू केले त्यांनी आपापल्या गावामध्ये, वस्त्यांमध्ये, तालुक्यामध्ये मराठा समाजावर आपली जी हुकूमत निर्माण केली त्यांनीच मराठ्यांना अधिकारी, गरीब आणि वंचित ठेवलेलं आहे. ही वस्तुस्थिती. बारामतीचा विकास जेव्हा म्हटला जातो किंवा आणखीन असे कितीतरी तालुके मिळतील जिथे मराठा नेते त्यांनी तिथला विकास केला म्हटला जातो, तिथलं सगळं बघा, तिथल्या संस्था, तिथलं नियंत्रण, सगळंच्या सगळं हे एक कुटुंब किंवा त्यांचं उपकुटुंब, भाव भावंड यांच्यामध्ये विखुरलेलं साम्राज्य दिसेल. आणि त्या योगे तुम्हाला नियंत्रणाखाली ठेवलं जातं. ऊस कारखाना काढला की त्या तुमचा ऊस कधी घ्यायचा कधी नाही, ऊसाचं पाणी कधी पिळणार कधी तोडायचं, यानुसार त्या मराठ्यांना गुलाम कोणी ठेवलं? ते फडणवीस नावाचा तो आला 10 वर्षापूर्वी. त्यापूर्वी 100वर साखर कारखाने निघाले आणि त्या कारखान्यांची दिवाळखोरी झाली, त्यांचे लिलाव झाले. त्या सगळ्यामध्ये फडणवीस कुठे होता? त्या सगळ्या काळामध्ये अशोक चव्हाण, विलासराव देशमुख, पृथ्वीराज चव्हाण हेच मुख्यमंत्री होते ना. साखर कारखाने दिवाळखोरीत गेले, लिलावात गेले, बँकेचे कर्जबाजारी झाले, कारखान्यांचे लिलाव झाले. त्या काळात फडणवीस कुठे होता? त्या सगळ्या कारखान्यांचे भागधारक कोण होते? मराठे होते ना. कारखान्याचे संचालक, अध्यक्ष मराठे आणि भागधारक गरीब शेतकरी हा सुद्धा मराठा. त्याला इतका दुबळानी वंचित ठेवणारे कोण होते? हिटलर म्हणतो की ज्याचा द्वेष करता येईल असं कोणतरी असावं लागतं, तर संघटना आणि आंदोलन यशस्वी करता येतात. त्यामुळे सगळे ज्यू मारून चालणार नाही. ज्यूंचा द्वेष केला तरच जर्मनांचं नेतृत्व करता येईल. म्हणून कल्पनेतला खोटा का होईना द्वेष करणारा ज्यू असला पाहिजे. त्यामुळे बामणाकडे बोट दाखवायचं. संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र घ्या, तिथल्या खेड्यापाड्यात आज किती ब्राह्मण उरलेत? सगळेच्या सगळे शहरात आणि अनेक जण तर परदेशी निघून गेले. मग बामण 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 असं म्हणायचं आणि खरा जो शोषक आहे, जो तुमच्यातलाच आहे, त्याच्याकडे तुमचं लक्ष जात नाही, त्याच्याकडे तुमचं लक्ष जात नाही ना. मुद्दा तो असतो मित्रांनो, मुद्दा तो असतो. हे किती काळ चालणार आहे? कुठेतरी यातून बाहेर पडावं लागेल. आणि म्हणून मग चर्चा होते की सुरुवात कोणी केली? अंतरवाली सराटीमध्ये शरद पवारांनी जाऊन मंचावर उपोषणाला बसलेल्या आणि लाठामारातून वादग्रस्त झालेल्या उपोषणात जाऊन शरद पवारांनी जी कानगोष्ट केली जरांगे पाटलांबरोबर, तिथून हा विषय सुरू झाला. आणि म्हणून बोलविता धनी कोण? तर शरद पवार.
त्यांचे निकटचे सहकारी राजेश टोपे हे तिथेच अखंड बसलेले होते. पण मुद्दा शरद पवारांनी सुरू केलं का हा नाहीये, कारण खेळ नाहीये. ज्या पत्रकारांना, ज्या विश्लेषकांना वाटतं हा खेळ आहे, अरे हजारो लाखो लोकांच्या भावनेशी खेळ करता येत नाही. मागे मला आठवतं संभाजीनगर तिकडे असा तो मूक मोर्चा, ठोक मोर्चा, क्रांती मोर्चा काय निघाला होता, तिथे एका तरुणाने त्या कालव्याच्या पाण्यामध्ये उडी घेतली आणि तो जलसमाधी घेतली. त्याचं त्या चौकाला नाव दिलं असेल, त्याच्या कुटुंबाचं काय, पुढे काय झालं त्याचं? मुद्दा हा येतो की कोणी खेळ सुरू केला आणि कोण संपवणार हा विषयच नाहीये. हा हजारो लाखो मराठ्यांच्या कुटुंबाचा, जीवाभावाचा, भावनेचा, जगण्या मरण्याचा विषय आहे. आणि त्यामुळे कोणीतरी खेळत असेल तर त्याला एक्सपोज केला पाहिजे. मग तो खेळ सुरू करणारा असो किंवा खेळ संपवणारा असो. खेळ सुरू करणारे शरद पवार असतील तर त्यांना सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायला पाहिजे. आणि खेळ देवाभाऊने संपवला असं म्हणणार तर देवाभाऊला सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केला पाहिजे. हजारो लाखो लोकांच्या जीवाशी, जगण्याशी खेळ करणं याला राजकारण म्हणत नाहीत, राजकारण म्हणत नाहीत. हा एक गोष्ट आहे की जो खेळ शरद पवारांनी किंवा त्यांच्या काळातल्या राज्यकर्त्यांनी केला, अगदी मराठा राज्यकर्त्यांनी केला, तो देवेंद्र फडणवीसांनी केलेला नाही. 2017 नंतर कोपर्डीच्या घटनेनंतर जे मूक मोर्चे निघाले आणि मराठ्यांनी जगात अप्रतिम असं आंदोलन करून दाखवलं, हजारो हजारो लाखोचे मोर्चे निघाले, पण कुठे मोडतोड नाही, घोषणा नाही, आसपासच्या वस्तीला त्रास होईल असं काही नाही. जगामध्ये इतकं शिस्तबद्ध आंदोलन फक्त मराठा मूक मोर्चाने दाखवलं, ज्याच्यावर काल परवा बोळा फिरवला गेला. मी चिडलोय तो त्यासाठी चिडलोय की त्या 50 पेक्षा अधिक मूक मोर्चा, ठोक मोर्चानी ज्या सद्भावना सर्व जातीय जनतेमध्ये निर्माण केल्या होत्या त्यावर या परवाच्या 4 दिवसात बोळा फिरवला गेला. त्याखेरीज खेड्यापाड्यापर्यंत ओबीसी विरुद्ध मराठा, कुणबी विरुद्ध मराठा, गावागावात भेदभाव निर्माण झाला. आत्ता नाही पण 1-1.5 वर्षापूर्वी अनेक बातम्या येत होत्या, हे कुठचं किराणा मालाचं दुकान ओबीसीचे, त्याच्याकडे हे जात नाहीत, किंवा मराठ्यांच्या मुली आहेत त्यांच्याबरोबर ओबीसीच्या मुली खेळायला जाणार नाहीत.
हे अचीव केलं, हे मिळवलं. काय मिळवलं आपण विचार करा. एका गावामध्ये गुण्या गोविंदाने जी काय 500, 1000, 2000, 5000 माणसं जगतात, त्यामध्ये जो बेबनाव आणि एकमेकाविषयी संशय निर्माण झाला त्याचं वर्णन आपण पवारांनी खेळ सुरू केला आणि फडणवीसांनी संपवला असं करणार, आणि आपण परत समाज प्रबोधन करण्याचा आव आणणार पत्रकार म्हणून. मला भयंकर राग आला मित्रांनो, ते शीर्षक बघून राग आला. हा खेळ नसतो ज्याचा परिणाम हजारो लोकांच्या, हजारो कशाला 10 लोकांच्या जीवनावर विपरीत परिणाम होणार असेल तरीही ती गोष्ट चूक असते, तो गुन्हा असतो. सत्याग्रही कल्पना गांधीजींनी आणली, पण आपल्या सत्याग्रहामध्ये पोलिसांनी लाठीमार केला तरी हात उचलायचा नाही हा निर्बंध होता. लोक लाठ्या खात होते, गोळ्या खात होते, पण पोलिसांना प्रत्युत्तर दिलं नाही. आणि एखाद्या ठिकाणी सुद्धा हिंसा किंवा बेशिस्त झाली तर अख्खं आंदोलन गांधीजी मागे घेत होते, धमक्या देत नव्हते. तेव्हा आंदोलन म्हणजे काय, चळवळ म्हणजे काय, याचा गंधवार्ता ज्यांना नाही ते बातम्या बनवतायत, ते विश्लेषण करतायत. मुंबईत आपली गाडी घेऊन जाणारा किंवा बस घेऊन जाणारे आहेत त्यांच्या गाड्या अडवणं, त्यांना पळवून लावणं, कोर्टामध्ये किंवा आणखीन कुठे कुठे घुसणं, 5 स्टार हॉटेलमध्ये घुसणं, या सगळ्याला आंदोलन म्हणतात मित्रांनो. पण करणाऱ्यांना मी दोष देणार नाही. ज्या वेळेला तुम्ही कोणीही चला, 2 कोटी मराठे मुंबईत आणतो, हे नेतृत्व चुकीचं मी परत परत सांगतो की ज्याची जबाबदारी आम्ही घेणार नाही. अशा रीतीने नुकसान झालं तर जबाबदारी कोणाची? सरकारची. आंदोलन आम्ही करणार. तेव्हा पवारांनी सुरू केलं का मला माहित नाही, पण ही कल्पना चुकीची आहे की एवढा मोठा महाराष्ट्रातला 30-35% समाज हा कुठल्याही अगदी मराठा किंवा कुठल्याही जातीच्या नेत्याच्या हातचं खेळणं आहे अशा स्वरूपात बोलणं, लिहिणं, सुचवणं मला गैरलागू वाटतं. हे आले असेल 25, 40, 50 हजार मराठे मुंबईत आले, त्यांनी धुडगूस घातला मला माहिती आहे, पण 1 लाखापेक्षा नव्हते. पण महाराष्ट्रातल्या मराठ्यांची लोकसंख्या 1 लाख नाहीये.
3-4 कोटी तर नक्की आहे. त्यामुळे 1 लाख लोकांनी धुमाकूळ घातला म्हणून 3-4 कोटी मराठ्यांच्यावर दोषाचं खापर फोडता येणार नाही, त्यांना आरोपी म्हणता येणार नाही किंवा त्यांना पवारांच्या हातचं खेळणं किंवा देवेंद्रच्या हातचं खेळणं अशा रीतीने संबोधणं हा मराठ्यांचा सगळ्यात मोठा घोर अपमान आहे. ज्यांनी तंजावर पासून पेशावर पर्यंत आणि अटक ते कटक एक साम्राज्य निर्माण केलं, ते सगळे गरीब घरातले लंगोटी लावणारे मराठे होते, ज्यांच्यामध्ये शिवरायांनी एक पुरुषार्थ जागवला, त्यांनी एक साम्राज्य निर्माण केलं. आमच्या बालपणी मी कुठेतरी नाटक बघितलेलं तानाजी मालुसरेवरचं, त्याचं नाव होतं करीन ती पूर्व. काय मराठा योद्धा होता, ते बोलले असतील की आम्हाला ते वीरश्री, ते वाक्य ऐकून वीरश्री यायची. आमचा तानाजी मालुसरे मराठा मावळा म्हणतो, मी करीन ती पूर्व, म्हणजे मला वाटेल तर सूर्य सुद्धा मी सांगेन त्या दिशेने उगवला पाहिजे, एवढा पुरुषार्थ ज्याच्यात सामावलेला असतो. त्या मराठ्याला कोणीतरी खेळवला आणि कोणीतरी आटोपला अशा पद्धतीत बोलणं खरोखरच यातना होतात मनाला, यातना होतात. परत एकदा याचा विचार झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट सांगतो की प्रामाणिकपणे थोडाफार प्रयत्न मराठा आरक्षणासाठी आउट ऑफ the way जाऊन किंवा आरक्षणाशिवाय मराठ्यांसाठी काय करतायत हे करणारा एकटा देवेंद्र फडणवीस आहे. याआधी कुठच्याही मराठा नेत्यांनी, मुख्यमंत्र्यांनी हे काम केलेलं नाही आणि तरीही त्याला बामण बामण म्हणून हिणवणार असाल तर मराठ्यांचा पाय हा कुऱ्हाडीवर घालण्याचा किंवा मराठ्यांच्या पायावर कुऱ्हाड घालण्याचा प्रयास त्यातून होतोय. एवढं लक्षात घेतलं तर तुमचं कल्याण आहे, नाही तर मी सांगत आलो गिरणी कामगारांची आठवण. असो मित्रांनो, आता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.